नमस्कार, मी अनन्या, आपल्या सफर कोकणची चव संस्कृतीची या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या सणासुदीचा पूजा आरतीचा हंगाम आहे, तर बऱ्याच लोकांच्या घरी श्रावणामध्ये सत्यनारायणाची पूजा घातली जाते. तर या पूजेसाठी लागणारा प्रसादाचा शिरा अचूक प्रमाणात कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहे. सर्वप्रथम मी एका भांड्यामध्ये तूप घेतले आहे आणि आता आपण प्रथम ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. यामध्ये मी तुकडा काजूचा वापर केलेला आहे. ते छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे तुपामध्ये. तर तुम्ही पाहू शकता आपले काजू कसे छान भाजले आहेत. त्यानंतर आपल्याला बदामही खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता मी एक वाटी दुधामध्ये केसर भिजायला ठेवते आहे, म्हणजे त्याचा पिवळा रंग आपल्या शिऱ्याला छानपैकी येईल. त्यानंतर बारीक चिरलेली तीन केळी आपल्याला तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता की केळी पण आपली छानपैकी भाजलेली आहेत. तर आता यामध्ये आपल्याला सव्वा किलोचा रवा ॲड करायचा आहे. यामध्ये मी बारीक आणि जाड असा दोन्ही रवा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता तो छानपैकी आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी थोडेच तुपाचा वापर केला आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप ॲड करत जायचं आहे, म्हणजे आपला रवा चांगला भाजतोही आणि हलका पण होतो. तर तुम्ही पाहू शकता की रव्याचा रंग कसा बदलतो आहे. तर मी यामध्ये जसा रवा भाजतोय तसा त्यामध्ये मी थोडं थोडं तूप पण ॲड करते आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला रव्याचा रंग बदललेला आहे आणि तो छान खरपूस असा भाजलेला. यानंतर आपल्याला दोन लिटर दुधामध्ये अर्धा लिटर पाणी ॲड करून घ्यायचे आहे आणि त्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर गरम झालेले दूध आपल्याला शिऱ्यामध्ये ॲड करायचे आहे. दूध ॲड करत असताना आपल्याला शिरा छान ढवळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी थोडं थोडं दूध ॲड करून ते छान ढवळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला केशर दूध ॲड करायचे आहे. मग मी मनुका ॲड केले आहेत त्याच्यामध्ये आणि छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला रवा कसा छान फुलला आहे. थोडं ढवळून घेतल्यानंतर यामध्ये मी वेलची पावडर ॲड केली आहे.
यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता रवा आपला छान असा फुललेला आहे. आता यामध्ये मी एक किलो साखर ॲड करत आहे. साखर छानपैकी आपल्याला ढवळून समप्रमाणात सगळीकडे लावून घ्यायची आहे आणि परत एक झाकण ठेवून आपल्याला वाफ काढायची आहे. आता यामध्ये भाजलेले आपले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत आणि आपला मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हीही अशाच अचूक पद्धतीने हा प्रसादाचा शिरा नक्की करून पहा आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you.